मंडळी, सुरुवातीला आपण संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ बघूयात. संजय शिरसाट एका बेडवरती बसलेले आहेत, धूम्रपान करतायत, बनियानवरती आहेत ते. त्यांच्या शेजारी त्यांचा एक कुत्रा सुद्धा दिसतोय आणि कुत्र्याच्या शेजारी एक बॅग आहे, बॅगेमध्ये पैशाची बंडल आहेत. हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे संजय राऊत यांनी. संजय राऊत उबाठा गटाचे खासदार, त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट करताना दोनदा पोस्ट केला ऍक्च्युली. त्यामध्ये ते पहिल्यांदा त्यांनी एक हिंदीमध्ये टाकला, तेव्हा ते म्हणाले की इस रोमांचक वीडियो को आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृहमंत्री अमित शाह भाई ने देखना चाहिए. देश में ये क्या चल रहा है, महाराष्ट्र के एक मंत्री का ये वीडियो बहुत कुछ कहलाता है. आणि हे सगळं लिहून त्यांनी नरेंद्र मोदी, पीएमओ, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस या चौघांनाही टॅग केलेला आहे. त्यानंतर त्यांनी आणखी मराठीमध्ये सुद्धा हाच व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मला दया येते, स्वतःच्या अब्रूचे आणखी किती धिंडवडे हे फक्त पाहत बसणार आहेत, हतबलतेचं दुसरं नाव देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांना टॅग करून त्यांनी हाच व्हिडिओ पुन्हा एकदा एक्स वरती पोस्ट केला. आता या व्हिडिओमध्ये काय दिसतंय तर संजय शिरसाट हे बेडवरती बसलेले आहेत, बनियनवरती आरामात बसलेले आहेत, धूम्रपान करतायत, शेजारी त्यांच्या बॅग पडलेली आहे आणि बॅगेमध्ये पैशाची बंडलं दिसतायत. सुस्पष्ट दिसत नसली तरी सुद्धा ती पैशांची बंडलं आहेत असं संजय राऊत यांचा दावा आहे. आता हा व्हिडिओ खरा आहे खोटा आहे याची पुष्टी व्हायच्या आधीच संजय शिरसाट ज्यांचा हा व्हिडिओ आहे ते या व्हिडिओमध्ये दिसतायत, ते माध्यमांच्या समोर आले आणि त्यांनी हे एक प्रकारे मान्यच करून टाकलं की हो, हा व्हिडिओ माझा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांचं असं वर्जन आहे की हे जे खोली आहे ती खोली माझ्या घराची खोली आहे, ती दिसायला जरी हॉटेलची खोली असली तरी ती हॉटेल नाहीये, ती माझ्या घरातली खोली आहे. मी माझ्या घरातल्या बेडवरती बसलोय, माझ्या शेजारी जी बॅग आहे त्या बॅगेमध्ये पैसे नाहीयेत, तर मी प्रवास करून आलेलो आहे आणि माझी बॅग त्या ठिकाणी ओपन आहे, त्या बॅगेमध्ये कपडे आहेत, पैसे नाहीत. हे संजय शिरसाट यांचं व्हर्जन आहे. तर संजय राऊत यांचं व्हर्जन आहे की यामध्ये या बॅगेमध्ये पैसे आहेत. पैसे कोणते आहेत? तर त्यांचा नेहमीचा आरोप, पन्नास खोके एकदम ओके. आता त्या पन्नास खोक्यांपैकी एक खोका आम्हाला आज दिसला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी माध्यमांच्या समोर येऊन या संदर्भातली प्रतिक्रिया दिली. आदित्य ठाकरे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे की जे काही पन्नास खोके शिंदे गटाच्या आमदारांना मिळाले होते त्यापैकी एक खोका आम्हाला आज दिसलाय. ही आयती संधी आज खरं तर ठाकरे गटाला आज मिळाली आणि त्यांनी जोरदार यावरती सध्या सगळीकडे हा व्हिडिओ व्हायरल करून टीका केलेली आहे की पन्नास खोक्यांपैकी एक खोका आम्हाला आज दिसलेला आहे.